लातूर शहर महानगरपालिकेचा निकाल लागलेला आहे. वार्ड क्रमांक 3मधून काँग्रेसच्या मनीषाताई बसपुरे यांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्यांचे पती आपल्यासोबत संवाद साधणार आहेत. काय सांगायचं आहे, आपल्या पत्नी काँग्रेसकडून अगदी वार्ड क्रमांक 3मधून त्यांचा दणदणीत विजय झालेला आहे?
याचं श्रेय पूर्ण प्रभाग 3मधील मतदार बंधू भगिनी आणि माझे सर्व ज्यांनी ज्यांनी मला आपल्या मतातून आशीर्वाद दिला त्या सर्व प्रभागातील नागरिकांचे मी मनपूर्वक अभिनंदन करतो. आणि माझे सर्व मित्र कंपनी ज्यांनी मला घरात बसून आणि दारोदार जे माझे सर्व माझे सहकारी फिरले त्या सहकार्यसुद्धा करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि माझी दुसरी टर्म आहे. मी स्वतः मागच्या वेळेस नगरसेवक होतो. आता माझी पत्नी सौ मनीषा बसपुरे ह्यांचा दणदणीत विजय झालेला आहे.
दुसरी टर्म आहे आपली.
दुसरी टर्म आहे.
बरं, महापौर जो आहे ते काँग्रेसचा होईल असं मत व्यक्त केलं जात आहे.
100% 50+ काँग्रेस आहे इथं आणि महापौरसुद्धा काँग्रेसचाच होईल.
पूर्ण खात्री आहे?
101% खात्री.
लातूरमध्ये या ठिकाणी काँग्रेसची जी विचारधारा आहे ते पूर्वीपासून लोकांनी जपलेली आहे आणि विलासराव देशमुख साहेबांची विचारधारा ते पुढं चालू ठेवत आहेत. या ठिकाणी लातूरमध्ये काल काँग्रेस होती, आज काँग्रेस आणि उद्या देखील काँग्रेस राहणार आहे.
तमाम लातूरकराचे खरं तर कौतुक बी आणि अभिनंदन सुद्धा झालं, कारण आदरणीय विलासराव देशमुख साहेबांची विचारधारा जी होती, विलासराव देशमुख साहेबांची विचारधारा मजबूत करण्यासाठी आदरणीय अमित भैया देशमुख साहेब यांनी लातूर शहराला सुरक्षित ठेवण्याचं काम केलं. ते सुरक्षित ठेवण्यासाठी या लातूरकरांनी काँग्रेस पक्षाला कौल दिला, त्याबद्दल लातूर शहरातल्या तमाम नागरिकांचे सुद्धा मनपूर्वक अभिनंदन करतो.
कॅमेरामॅन दत्तासह न्यूज महाराष्ट्र1.